दशक बारावा, समास तिसरा, भक्ती निरूपण. श्रीराम. पृथ्वीमध्ये बहुत लोक, तेही पहावा विवेक, इहलोक आणि परलोक बरा पहावा श्रीराम. इहलोक साधाया कारणे जाण त्याची संगती धरणे, परलोक साधाया कारणे सद्गुरु पाहिजे श्रीराम. सद्गुरुसी काये पुसावे हेही कळेना स्वभावे, अनन्य भावे एक भावे दोन्ही गोष्टी पुसाव्या श्रीराम. दोन्ही गोष्टी त्या कोण, देव कोण आपण कोण, या गोष्टीचे विवरण केलेची करावे श्रीराम. आदिमुख्य देव तो कोण, मग आपण भक्त तो कोण, पंचीकरण महावाक्य विवरण केलेची करावे श्रीराम. सकळ केल्याचे फळ शाश्वत ओळखावे निश्चळ, आपण कोण हा केवळ शोध घ्यावा श्रीराम. सारासार विचार घेता पदास नाही शाश्वतता, आधी कारण भगवंता ओळखिले पाहिजे श्रीराम. निश्चळ चंचळ आणि जड अवघा मायेचा पवाड, यामध्ये वस्तू जाड जाणार नाही श्रीराम. ते परब्रह्म धुंडावे विवेके त्रैलोक्य हिंडावे, माईक विचारे खंडावे परीक्षवंती श्रीराम. खोटे सोडून खरे घ्यावे परीक्षवंती परीक्षावे, मायेचे अवघेची जाणावे रूप माईक श्रीराम. पंचभूतिक हे माया माईक जाये विलया, पिंड ब्रह्मांड अष्टकाया नासिवंत श्रीराम. दिसेल तितुके नासेल, उपजेल तितुके मरेल, रचेल तितुके खचेल रूप मायेचे श्रीराम. वाढेल तितुके मोडेल, येईल तितुके जाईल, भूतास भूत खाईल कल्पांतकाळी श्रीराम. देहधारक तितुके नासती हे तो रोकडी प्रचिती, मनुष्यविण उत्पत्ती रेत कैचे श्रीराम. अन्न नसता रेत कैचे, वोषधी नसता अन्न कैचे, वोषधीस जिणे कैचे पृथ्वी नसता श्रीराम. आप नसता पृथ्वी नाही, तेज नसता आप नाही, वायो नसता तेज नाही, ऐसे जाणावे श्रीराम. अंतरात्मा नसता वायो कैचा, विकार नसता अंतरात्मा कैचा, निर्विकारी विकार कैचा बरे पाहा श्रीराम. पृथ्वी नाही आप नाही, तेज नाही वायो नाही, अंतरात्मा विकार नाही, निर्विकारी श्रीराम. निर्विकार जे निर्गुण तेची शाश्वताची खूण, अष्टधा प्रकृती संपूर्ण नासिवंत श्रीराम. नासिवंत समजोन पाहिले तो ते असताची नसते झाले, सारा सारे कळो आले समाधान श्रीराम. विवेके पाहिला विचार मनास आले सारा सार, येणे करिता विचार सदृढ झाला श्रीराम. शाश्वत देव तो निर्गुण ऐसी अंतरी बाणली खूण, देव कळला मी कोण कळले पाहिजे श्रीराम.
मी कोण पाहिजे कळले, देहतत्व तितुके शोधिले, मनोवृत्तीचा ठाई आले, मी तू पण श्रीराम. सकळ देहाचा शोध घेता, मी पण दिसे ना पाहता, मी तू पण हे तत्वता, तत्वी मावळले श्रीराम. दृश्य पदार्थाची वोसरे, तत्वे तत्व तेव्हा सरे, मी तू पण हे कैचे उरे, तत्वता वस्तू श्रीराम. पंचीकरण तत्वविवरण, महावाक्ये वस्तू आपण, निसंगपणे निवेदन केले पाहिजे श्रीराम. देवा भक्ताचे मूळ शोधून पाहता सकळ, उपाधी वेगळा केवळ, निरोपाधी आत्मा श्रीराम. मी पण ते बुडाले, विवेके वेगळे पण गेले, निवृत्ती पदास प्राप्त झाले, उन्मनी पद श्रीराम. विज्ञानी राहिले ज्ञान, ध्येये राहिले ध्यान, सकळ काही कार्याकारण पाहोन सांडिले श्रीराम. जन्म मरणाचे चुकले, पाप अवघेची बुडाले, येम यातनेचे झाले, निस्संतान श्रीराम. निर्बंध अवघाची तुटला, विचारे मोक्ष प्राप्त झाला, जन्म सार्थकची वाटला, सकळ काही श्रीराम. नाना किंत निवारले, धोके अवघेची तुटले, ज्ञानविवेके पावन झाले, बहुत लोक श्रीराम. पतित पावनाचे दास, तेही पावन करीती जगास, ऐसी हे प्रचित मनास, बहुतांच्या आली श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे भक्तिनिरूपण नाम समास तिसरा समाप्त. दशक बारावा, समास तिसरा, भक्तिनिरूपण. श्रीराम. या पृथ्वीवर असंख्य लोक आहेत. त्यांनी विवेक करून आपला इहलोक आणि परलोक कसा सुधारेल हे पाहावे. इहलोकी सुख मिळावे म्हणून व्यवहार कुशल जाणत्या माणसाची संगती धरावी. तर परमार्थ साधण्यासाठी सद्गुरू करणे आवश्यक आहे. सामान्य लोकांना त्यांच्या अज्ञानी स्वभावामुळे सद्गुरूंना काय विचारावे हेही कळत नाही. अनन्य भावाने एकनिष्ठपणे त्यांना पुढील दोन गोष्टी विचाराव्यात. त्या दोन गोष्टी कुठल्या म्हणाल तर एक म्हणजे देव कोण आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण कोण आहोत या होत. याचे सद्गुरू जे उत्तर देतील त्याचे विवरण वारंवार करावे. आधी मुख्य देव कोणता हे जाणून घ्यावे आणि नंतर आपण भक्त म्हणजे कोण हे जाणून घ्यावे. त्यासाठी पंचीकरण आणि महावाक्यांचे विवरण म्हणजे अर्थ जाणून श्रवण, मनन, निधिध्यास पुन्हा पुन्हा करीत असावे. हे सर्व केले असता शाश्वत, निश्चल अशा परब्रह्माची ओळख होते. आपले खरे स्वरूप काय आहे याचाही शोध घ्यावा. सारासार विचार केला असता महावाक्यातील शब्द हे शाश्वत नसतात हे जाणून घ्यावे आणि हा विचार करणारा अंतरात्मा म्हणजेच आपण कोण हे आधी ओळखले पाहिजे. निश्चल, चंचल आणि जड हा सर्व तर मायेचाच विस्तार आहे, म्हणून हे सर्व नाशिवंत होय. मायातीत असे जे परब्रह्म ते मात्र असे नाशिवंत नाही.
परीक्षावंत माणसाने विवेकाने सर्व त्रैलोक्याचा शोध घ्यावा आणि सारासार विचाराने जे माईक त्याचा त्याग करावा आणि परब्रह्माचा शोध घ्यावा. परीक्षावंताने खऱ्या खोट्याची परीक्षा करून खोटे असेल ते सोडून खरे असेल ते घ्यावे. मायेचे सर्व रूपच माईक आहे हे जाणून घ्यावे. जे जे सर्व पांचभौतिक आहे ते सर्व माया असून जे जे माईक आहे ते सर्व अंती नाश पावते. म्हणून पिंडाचे चार व ब्रह्मांडाचे चार मिळून जे आठ देह आहेत ते सर्व नाशिवंत आहेत हे जाणून घ्यावे. जे जे दिसते ते ते नाश पावणार, जे जे उपजते ते ते मरणार, जे जे रचले जाते ते ते खचणार, असे हे मायेचे रूप आहे. ज्याची ज्याची वाढ होईल ते ते क्षय पावणार, जे जे येईल ते ते जाईल. कल्पांताच्या समयी पंचमहाभूतांचा एकेका भूतात अनुक्रमे लय होणार. जितके देह उत्पन्न होतात ते सर्व नष्ट होतात. ही तर प्रत्यक्ष अनुभवाची गोष्ट आहे. माणसा वाचून माणूस कसा उत्पन्न होणार? वीर्य कसे उत्पन्न होणार? अन्न नसेल तर वीर्य कसे उत्पन्न होणार? झाडे असल्याशिवाय अन्न कसे उत्पन्न होणार? आणि पृथ्वी नसेल तर वनस्पती, झाडे झुडपे कशी जगतील? आप नसेल तर पृथ्वी नसेल, तेज नसेल तर आपही नसेल, वायू नसेल तर तेजही नसेल, असे हे सर्व जाणून घ्यावे. अंतरात्मा नसेल तर वायू तरी कसा असेल? विकार नसेल तर अंतरात्मा तरी कसा असेल? आणि निर्विकाराच्या ठिकाणी विकार कसा असू शकेल? या सर्व गोष्टींचा नीट विचार करून पाहावा. निर्विकार अशा परब्रह्माच्या ठिकाणी पृथ्वी नाही, आप नाही, तेज नाही, वायू नाही, विकारी अंतरात्माही नाही. निर्विकार, निर्गुण असे परब्रह्म हेच केवळ शाश्वत असते. बाकी संपूर्ण अष्टधा प्रकृती ही नाशिवंत आहे. नाशिवंत जे जे आहे ते विचाराने जाणून मग त्याच्याकडे पाहू लागले की ते असून नसल्यासारखे होते आणि सारासार विवेकाने त्याचे सत्यस्वरूप कळले की समाधान प्राप्त होते. आपण विचार करू लागलो की आपोआप मनात सारासार विवेक जागृत होतो आणि मग शाश्वत परब्रह्माविषयीचा विचार सुदृढ होऊ लागतो. मग शाश्वत देव हा निर्गुण आहे की खूण अनुभवाने अंतरात बांधते. याप्रमाणे देव कोण हे कळले तर मी कोण हे कळायलाच हवे. मी कोण हे कळायला हवे म्हणून प्रथम देहाचा तत्वाने निरास केला, तेव्हा मग मी तूपणा हा मनोवृत्तीच्या ठिकाणी आहे असे वाटले. याप्रमाणे स्थूल, सूक्ष्म, कारण, महाकारण इत्यादी सर्व देहांचा विचाराने निरास झाला की मी म्हणून कोणी शिल्लकच राहत नाही. तत्वात तत्वाचा निरास केला की तत्वांमध्ये मी तूपणही नष्ट होते. जेव्हा एका तत्वाचा दुसऱ्यात लय होतो तेव्हा सर्व दृश्य पदार्थच माईक आहेत हे कळून येते. मग मी तूपणा तरी कसा उरणार? फक्त आत्मवस्तू तेवढी उरते. म्हणून पंचीकरण, तत्वविवरण करून महावाक्यांच्या सहाय्याने मीपणा विरहित आत्मनिवेदन करून अनुभवले पाहिजे.
याप्रमाणे देवाच्या आणि भक्ताच्या मुळाचा शोध घेऊन पाहू लागल्यावर सर्व उपाधींचा निरास होऊन उपाधी वेगळा निरुपाधिक केवळ आत्मा तेवढा शिल्लक राहतो. मी पण नाहीसे होते. विवेकाने वेगळेपणा द्वैतही जाते आणि मायेच्या वेढ्यातून निवृत्त झालेले मन उन्मन बनते व नंतर तो साधक परब्रह्मस्वरूपी ऐक्य पावतो. स्वस्वरूपानुभवात ज्ञानही शिल्लक राहत नाही. स्वतः ध्येयरूपच झाल्याने ध्यानही उरत नाही. अब्राह्मस्तवापर्यंत सर्व काही कार्यकारण सापेक्ष आहे असे समजून त्या सर्वांचा त्याग केला. जन्म मरणाचे फेरे चुकले, सर्व पाप नष्ट झाले आणि यमयातनेची भीतीही नष्ट झाली. बंधन सर्वस्वी नष्ट झाले. विचाराने मोक्षप्राप्ती झाली आणि मनुष्य जन्माचे सार्थक झाले असे वाटले. नाना प्रकारचे शंका संशय नाहीसे झाले. कुठलीही भीती राहिली नाही. ज्ञानाचा विवेक केल्याने अनेक लोक पवित्र झाले. पतित पावन अशा रामाचे दास असतात, ते सर्व जगाला पावन करतात अशी प्रचिती अनेकांच्या मनाला आलेली आहे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे भक्तिनिरूपण नाम समास तिसरा समाप्त.